तर बघा आता माझा स्वयंपाक किती झालाय आणि आपणला डबा द्यायचा, डबा दिलाय बांधून. तर बघा आम्ही गेलो होतो खरेदी करायला, तर मी व्हिडिओ काय घेतला नाही, कुठला ड्रेस घेतलाय कुठला नाही ते मी नंतर आल्यानंतर दाखवते तुम्हाला किंवा नाहीतर उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मला समभाजींनी साडी घेतली बघा आणि साडी पण भारी वाटली, आत्यांना आवडली. तर आत्यांना आता आम्ही साडी घ्यायला चाललोय रिटर्न. तर चला आत्या कशी घेतात कशी नाही साडी ती बघू आणि आपण पण डबा देऊ. ताईंनी पण घेतलेला आहे ड्रेस बदलायला. भाऊ चला फिरायला.
फिरायला.
माझ्या भावाला करमाना बघा, इथं कोणच नाही, नवरा बी जाग्यावर नाही, आपा बी गेलं कामावर, भाऊजी आहेत त्यांच्या ह्याच्या. चला की.
नाही येतो हाय.
जा जा मग आपल्या पिवळे पाशी. मी आले जाऊन यांच्या सोबत. दिवाणवर हाय भाऊ, मग लेकरं नाहीत कुठं जात. चला आता आम्ही जातो. ताई पण आहेत, ताई चालल्या होत्या जिंतीला, तर त्यांना थांबून घेतलंय, तर उशीर झालाय म्हणून. आम्हाला कपडे घेऊन यायला 5-6 वाजले घरी असतो. मग आल्यानंतर आवरली पटापटा काम आणि झालं, आता चाललंय रिटर्न. डबा घेतलाय आपण. तर आप्पा आहेत बघा इथं. आपांना फोन लावला होता डबा न्यायला या म्हणून. आपणला वाटलं घरीच डबा न्यायला बोलवतात. त्यांना म्हणलं इथं गेटवर या, डबा देतोय. तो का येते आणखी.
गुडघ्यावर पडलं.
काय झालं?
गुडघ्यावर पडलं.
कस काय?
त्या पायाने पाय घसरला. पाय
बिस्किट आता कशाला?
खायला.
खायला वय?
हा.
तुमचा डबा?
हा, पिशवी, डबा नाही.
पिशवी डबा आहे.
एका बायाचं राहते परत राहिली होती.
हा.
त्यात मध्ये चांदीची अंगठी आणि ते कानात हित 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 असतं का तसल्या काड्या आणि 1,500 रुपये त्यात. मग सकाळी त्याच्याकडे गेलो मॅनेजरकडे त्या बायाचं. हा, तिला फोन लावला तरी उचला नाही, तो तशीच परत आहे आता.
येईन येईन.
अजून आली नाही.
येईन येईन, उद्या येईन, परवा येईन.
ते बिस्किट चालू.
ते टाका की.
पिशवीत टाक.
पिशवी आहे की आपल्याला ड्रेस बदलायचा आहे ना तुम्हाला. चला आपलं जाऊ पुढं बघू. तर आता आलो बघा आम्ही दुकानात, चाललोय आतमध्ये दुकानापाशी.
थंडी लय वाजायला लागली पण आता.
तुम्ही सगळ्या वाटाने असंच आलाय. आत्यांनी बघा आता कमराचा पदर सोडला ना चालल्यात. होय आत्या, आत्यांना आपण बघू आता काय काय. अहो बघा की इथं. तर बघा रविवारी कार्यक्रम आहे त्याचं, इथं ही पण लावले दुकानापाशी आपल्या. आणि तिकीट पण आहेत बघा ह्या दुकानात ठेवलेली.
काय झालं?
साडी. हा तिथंच तीच तीच दाखवलं की तसंच बघायचं म्हणल्या.
हा तीच ना, मग तसंच तसंच बघायचं म्हणते मी. ओके पीस
हा बघा आत्या, सगळ्या दोघं तिकडनं असं साड्याच आहेत.
अशा
मध्ये एखादा तुमच्यामध्ये.
बघा तुम्ही.
ठीक आहे.
हे पण छान आहे कलर.
तुम्हाला घालायची असली तर ती पण घाला, पिवळी साडी घालायची असली तर. हा हे आहे चांगली. ओके दुसरी बघा आणखीन घ्यायची का हीच आत्या?
चालेल चालेल.
राधा पण आली बघा आमच्यासोबत. कोणासोबत आली?
आमच्या सोबत नाही आले, मामा ते आलेत.
मामासोबत. आम्ही चालत आलो तिघी जण. तर घेतल्या बघा साड्या इथं आम्ही पिवळी घेतली, गुलाबी आणि घडी घालते साडीची. अशा 3 साड्या घेतल्या आता. मामांना कपडे बघतात का मामा?
नाही म्हणतात उद्याच्याला बघतो निवांत.
उद्याच्यालाच निवांत होईल. आहे
होय काकी, होय.
धावून धावून. अहो काय ग,
ओके, झोपाय किती छान.
घरी जायचे आपल्याला झोपाय.
आता ती साडी पण चांगली आहे आपल्याची. आपण पडणार साडी त्यांचं.
छान आहे साडी, सगळ्या घ्यायसारख्या साड्या आहेत त्याच्यामध्ये. चला येते साड्या घेऊन ती.
चला.
राधा म्हणते ती कशी उभा राहिली, ते आता करून दाखव.
<laughs> मगाशी दुर्गा म्हणायची ही मम्मी, ही आती आत्या, आणि ती
टाकते.
अहो त्यांनी येऊन इथंच धडक.
बाहेर आहे ना त्याला पप्पा.
होय ताई, इथंच येऊन धडकलं होतं की
हा
कोण?
कोण?
त्यांनी रील्स मध्ये.
हा हा हा, रील्स मध्ये इथं घेतलेली आहे का?
हा आणि हा आरशात बघितलेला आहे. हा
हा
इथे येऊन आरशात बघून परत इकडं गेलं.
हा.
हा ह्या साड्यांचं पण घेतलंय बघा. चला आपलं वरती. तर बघा आता ताई,
हो, या कलरची घे.
हा?
या कलरची घे.
आता इकडं ताई बघायला लागली कपडे. हा माझा असाच आहे बघा.
असंच आहे का?
हा नाही नाही नाही, हा तुमचा बदलाय आणलेला.
नाही ग, माझा आहे असा माझा. हा मग ही
काय नेमकं कळना बघा.
बिल आणायला लागतं का त्याला?
हा बिल लागतं. चला बघा आता साड्या घेऊन झाल्या तरी हे साड्या बघतात. झालं का नाही? आता डबल चेंज करून मिळणार नाही ताई.
नाही, आताच घेतले, ड्रेस चेंज करून घेतला. आई साड्या बघते, घेतले तरी बघते.
त्यांना किंमत सांगा की एकदा साड्यांची.
सांगितलं की सांगितलं 1900. हा, 1500 रुपये. ठीक आहे, तुमची दोन होती ना.
आता ह्याला म्हणत होत्या.
त्याचं सांगितलं ना 700 रुपये. चल चल, घ्यायची नाही, बघायची कशाला, चल परत येऊ नंतर येऊ आता.
चला परत येऊ आपण. चला चला, त्यांना बी जायचंय घरी.
मंदिर पर
बिल बिल हा बिल द्या.
पोटात गेलं असं ते कसं अंका द्या, कसं अंका द्या.
नाही ते चेक करतात दिलंय का बरोबर ते.
कम हो जाता है ना, नीचे काउंटर पे भीड़ है ना, तो एक दो कम ही आ जाता है।
आता बिलाचं काय करायचंय आपल्याला?
असू द्या आता. चला गेला होय, स्क्रीनला दिसत होता मगाशी.
लाईट बंद केली ना, चालू केली दिसणार.
आता दुकान पण बंद झालं, 10 वाजून गेले. तर चला आता आम्ही जातोय घरी, चाललोय. इकडं मम्मी पण आली. तर गाडी आलेत का चालत आलेत?
काय माहिती गाडी कुठे आहे?
चालतच चाललंय. चालत आलंय का?
गाडी नाही, मी मोठी गाडी आली मला सोडायला.
तसं आहे वय. तरी म्हटलं गाडी दिसना कोणी कडत नेमका.
हा.
गणपती बाप्पा मोरया. मोरयाच ना, लवकर या आमच्या घरी. आतापासूनच खरेदी करतात गणपती ताई.
मग
तर चला आता आम्ही चालत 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 घरी रिटर्न. ताई आपण इथंच दाखवलं होय.
हा, अगं आपणच बघायचे होते, मी नाही दाखवले. आपण म्हणले आणि इकडे बघू दे.
पाचाचे तीन.
हा, आईसाठी आणलेत ना.
चांगले आहेत का
चांगलं.
टाका बिस्किट.
बिस्किट तुम्ही दिलेले?
हे बघा धडे डिझाईन.
सूट दोन बघा.
चांगलं
चांगले आहेत का?
त्याच्यामुळे आई म्हणली तू पूजा जा, म्हणलं नको तू चल. परत आम्ही आणायचो कशा, तू म्हणायचे अशाच कशाला आणल्या आणि तशाच कशाला आणल्या.
चांगलं.
गेले की आत्या?
चांगले
आता गेले पुढं.
राधा.
त्यांच्या बरोबर.
तर आता आम्ही आलो बघा घरी. तर घरात चालू आहे मसाला पॅकिंग. मसाल्याचा वास येतोय लांबपर्यंत. अयो, भाऊ पण मसाला भरतात. किसना बाई
मम्मी, मी काम करतो.
पकडतोय वे.
लेकरं झोपली नाही त्या साड्या आईला.
तर बघा साड्या घेऊन आल्यानंतर मी ब्लॉगच घेतला नाही. आणि बघा आल्यानंतर थोडासा मसाला पॅक करू लागितला आणि साड्या नंतर ठेवल्या. आता झाले जेवण इथे आणि रात्रीच्या 12 वाजून गेलेत बघा. आणि रात्रीच्या 12 वाजता ब्लॉग घेते. जेवण इथे आत्ताच झालेत आणि.